नमस्कार मंडळी, मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले स्वागत करते. तर रोज भाजी आणि पोळी, चपाती, भाकरी करण्याचा जरा कंटाळाच येतो. तर चला म्हटलं आज वेगळं काहीतरी बनवूया. तर आज मुलांच्या आवडीचा तसेच आमच्या सगळ्यांच्या आवडीचा मसाले भात आज मी बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी घेतला आहे एक शिमला मिरची, तसे बारीक चिरून कोथिंबीर, दोन कांदे, आलं लसूण पेस्ट, एक टोमॅटो, तसेच वांगी आणि बटाटे मी बारीक चिरून पाण्यात टाकून घेतले आहेत. तसेच खडा मसाला मी एक अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजत घातला आहे. खडा मसाले भिजत घालण्याआधी स्वच्छ कापडाने पुसून मगच ते भिजत घाला, कारण की नंतर ते पाणी आपल्याला मसाले शिजवण्यासाठी वापरायचं आहे. त्यामुळे आपलं जो मसाले भात आहे त्याला छान टेस्ट येते. आत्ता मी पातेल्यामध्ये दोन ते तीन पळी तेल गरम करायला टाकलं आहे. त्यात आपण आता हे खडे मसाले छान तडतडले की बारीक चिरलेला कांदा आणि शिमला मिरची हे दोघं फक्त आपण आधी छान फ्राय करून घेऊया. सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. तर आता हे मसाले आपले छान परतवून झालेले आहेत. त्यामध्ये मी आता लसूण आणि अद्रक पेस्ट टाकले. आता हे छान मस्त परतून घेऊया. छान ब्राऊन कलर आला की आता आपण पुढचे जे सुके मसाले आहेत ते टाकूया. तर त्यामध्ये मी घेतलं आहे एक छोटा चम्मच हळद, हळद पावडर घेतली आहे. तसेच तुम्ही जो बिर्याणी मसाला वापरत असाल, व्हेज बिर्याणी मसाला, तो मी इथे वापरणार आहे. ते दोन मोठे चम्मच मी हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तसेच घरगुती एक गरम मसाला एक चम्मच घेतला आहे आणि एक चम्मच लाल मिरची पावडर. जर तुम्ही वरचे मसाले टाकणार नसाल तर खडे मसाले जास्त वापरा. आता हे छान परतून झालं की यात आपण टोमॅटो आणि बारीक चिरलेली वांगी आणि बटाटे छान या मसाल्यात परतून घेऊया. एक पाच मिनटं आपण या मसाल्यामध्ये ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण की मोहता भाजींना छान टेस्ट येते. आता या भाज्या मी एक पाच मिनटं छान मसाल्यात शिजवून घेतल्या आहेत. आता आपल्याला प्रमाणानुसार यात पाणी टाकायचं आहे. आता मी दोन वाटी तांदूळ घेतला आहे, जरा लांबट आहे, जाड आहे, त्यामुळे मी दोन वाटी तांदूळासाठी अडीच ग्लास पाणी वापरणार आहे. हे मेजरमेंट परफेक्ट आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल त्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. आता छान हे पाणी टाकल्यावर याला मस्त उकळी येऊ द्यायची, नंतरच आपण तांदूळ टाकणार आहोत. आता थोडीशी कोथिंबीर चिरलेली मी टाकलेली आहे. आता हे तांदूळ बघा, मी सगळं साहित्य वगैरे चिरण्याआधी हा तांदूळ धुवून स्वच्छ साईडला ठेवला आहे. तांदूळ जास्त असं चोळून धुवायचा नाही, हलक्या हाताने नुसता फिरवून हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन पाण्याने. तर बघा छान मस्त सुकलेला आहे तांदूळ. आता आपल्या हे या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हा तांदूळ आपण उकळीमध्ये सोडूया.
बघा अशा पद्धतीने मस्त सुकलेला आहे तांदूळ. तुम्ही लगेच धुवून टाकला तर थोडं पाण्याचं प्रमाण वगैरे बघून घ्या, कारण की धुवून जर ठेवला तर थोडं पाणी कमी लागतं, कारण की ऑलरेडी तो थोडासा फुलतो तांदूळ. तर आता हे मस्त आपण ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स करून घेतलं की आपल्याला टायमिंग लावून दहा ते पंधरा मिनटं हा भात छान शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनटानंतर झाकण उघडून बघून घ्या शिजला आहे की नाही. जर त्यात थोडं पाणी असेल तर फक्त नंतर पाच मिनटं परत झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला हा मसाले भात छान मस्त शिजवून घ्यायचा आहे. हे बघा एक पाच मिनिट सॉरी दहा मिनटानंतर मी झाकण उघडून बघितलं, तांदूळ छान शिजलेला आहे, मऊसूत झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर चला आता आपण सर्व करायला घेऊया. मुलं क्लासवरनं आलेली आहेत त्याच्यामुळे खूप घाई करतायत, त्यामुळे मी आता गरमागरम हा मसाले भात वाढायला घेणार आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये असतो तसाच चमचमीत आणि एकदम सुटसुटीत असा मसाले भात आजचा आपला तयार झालेला आहे. मस्त कांदा लोणचं पापडसोबत हा मसाले भात आज आपण शेअर करणार आहोत. रेसिपी आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करू शकता. तर चला आजची ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.